पोलीस असल्याचे सांगून दोघांनी सेवानिवृत्त शिक्षिका हौशा जंबू वांजुळे व एकाहत्तर राहणार माळी वस्ती, जिजामाता कॉलनी, अभयनगर, सांगली यांच्या अंगावरील दोन लाख वीस हजार रुपये किमतीचे सोने लुटले. चिन्मय पार्क ते लक्ष्मी मंदिर चौकाकडे जाणाऱ्या रोडवर ही घटना घडली. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या सेवानिवृत्त शिक्षिका आहेत. वीस एप्रिल रोजी सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास चिन्मय पार्क ते लक्ष्मी मंदिर चौकाकडे जाणाऱ्या रोडवर असलेल्या न्यू महाराष्ट्र हायस्कूलच्या गेटसमोर त्या आल्या असता दोघे अनोळखी इसम त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी आम्ही पोलीस आहोत अशी बतावणी केली आणि संजयनगर येथे एका महिलेवर चाकू हल्ला झाला आहे, तुम्ही तुमच्या हातामधील आणि गळ्यामधील सोन्याचे दागिने काढून पिशवीत ठेवा असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीचे दागिने घेऊन पिशवीत ठेवण्याचा बहाणा करून पिशवीला गाठ मारून पिशवी फिर्यादीकडे देऊन दोघे निघून गेले. नंतर फिर्यादीने पिशवी उघडून पाहिले असता पिशवीमध्ये दागिने नव्हते. आपली फसवणूक करून दागिने चोरून नेल्याचे फिर्यादीच्या लक्षात आले. याबाबत त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी दोघा अज्ञातावर गुन्हा दाखल केला आहे.